हॅलो, हाय सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर मी स्वयंपाकाचा आधी व्हिडिओ टाकलेला आहे, हा दुसरा व्हिडिओ आहे. तर बघू शकता, तर सणाचा स्वयंपाक कसा पटपट आवरायचा तो व्हिडिओ टाकलेला आहे मी. तर मी काय करत आहे, इथं छान असे बनाना लीफ आणलेले आहेत, सॉरी केळीचे पानं आणलेले आहेत आमच्या यांनी, मिस्टरांनी. तर छान असे वॉश करून घेत आहे. तर आज मान असतो या पानांचा, बाप्पाले केळीच्या पानावरच जेवू घालतात, पाहुणचार करतात त्याच्यामुळे. तर छान असे बनाना लीफ आणलेले आहेत. तर छान मी अशी नळाखाली धुत आहे. तर इथं बेसिंगमध्येच धुवा तुम्ही, बाथरूममध्ये धुवू नका, कारण काय आपण बाप्पाला जीव घालतो ना त्या पानावर, त्यामुळे. तर असे छान धुवून घेतलेले आणि हे छान असं कवळं पान आहे, बघू शकता, असं छान असे वॉश करून घेतलेले. तर स्वयंपाकाचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. तर मधात जे हे असते ना त्याला असं दाबून प्रेस करून हे करायचं, त्यानं काय होणार, पान आहे ना आपलं उचंगणार नाही. तर असं गावाकडे मला काही माहीत नाही का करतात आणि का नाही, पण जेव्हाही बनाना पानावर आपण जेवतो ना तर असं करतात. तर बघू शकता, मधातला व्हिडिओ रेकॉर्ड करायला केला पण तो सेव्हच नाही झाला. तर छान असा स्वयंपाक मी केलेला बाप्पासाठी. तर मी व्हिडिओ टाकलेलेच आहेत करंजीचे वगैरे, रवा लाडू कसे करायचे वगैरे, शंकरपाळी, बेसन बर्फी, बुंदी लाडू वगैरे. आणि हा रेग्युलर स्वयंपाक, दही, खीर, कढी, चिंचोणी, वरण आणि आपल्या पुरणपोळ्या वगैरे. तर छान असं बाप्पाला पाहुणचार केलेला आहे, जेवढं होईल तेवढं करायचं. आणि गावकडे तर लय 21-21 करतात, मी तरी शॉर्टमध्येच केलं आहे. तर असं छान असं पाहुणचार झाला आहे बाप्पाला. तर आज निरोपाचा दिवस आहे. तर ही संध्याकाळची आरती आहे. तर बघू शकता मुलांचं इथं पण भांडणं चालू आहेत की मी आरती करतो, तो म्हणते मी आरती करतो. तर संध्याकाळी आता बाप्पाला निरोप घ्यायचा आहे म्हणून ही छान असं मुलांनी पण कुर्तीज वगैरे घातलेली. आणि संध्याकाळी मिस्टर पण आलेले ऑफिसमधून, दुपारीच आलेले, जेव्हा बाप्पाला जीव घातलं तेव्हाच हाफ डे घेऊन. आणि छान अशी आरती चाललेली. तर मुलांचं कुचकुच चाललेलं की मला करू देत नाही, त्याला करू देते म्हणून. तर हा मोठा मुलगा आहे आणि तो छोटा मुलगा आहे, आरती करत आहे तो. तर या छोट्या मुलाने आहे ना 11ही दिवस मोठ्या मुलाला आरती करू दिली नाही. बघा त्याचा हात गळून येत आहे तरी त्यांना आरती मोठ्याला पकडू दिली नाही. शेवटी त्याचे पप्पा म्हणत होते पकडू दे पकडू दे, तेव्हा कुठे पकडू दिली. तर बघू शकता छान अशी आरती झालेली आहे संध्याकाळची. खूप प्रसन्न असं वातावरण वाटते आरती वगैरे करताना. पण आज थोडं नाराज पण आहेत मुलं, का तर गणपती बाप्पा चालले म्हणून. आमचं हेच चाललं होतं बोलणं की एवढा हात गळून आला तरी आरती त्याला पकडू देत नाही. बघा किती भांडणं चालू आहे. तो म्हणते मी पकडतो आणि तो म्हणते मी पकडतो. आरती पण सुखाने करू देत नाहीत मुलं. तर असो, लहान मुलात पण बाप्पाच असतात. आणि बघू शकता छान अशी आरती झालेली आहे. आणि मधातला व्हिडिओ काही रेकॉर्ड झालेला नाही.
तुम्हाला पण अनंत चतुर्दशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बाप्पा चाललेले आहेत. आज सगळ्यांचेच मुलं वगैरे नाराज असतात, आपण पण थोडंसं नाराज असतो. तर इथं झालेलं लोटांगण चालू होतं. <laughs> तर यांच्या दोघांचं चाललेलं, मला मला का पकडू देत नाही म्हणून. आणि मोठा मुलगा एवढा हसत होता ना, त्याला आरती पण पकडता येत नव्हती, म्हणजे हात गडून येत होता तरी तो त्याला हात लावू देत नव्हता. तर मुलं आहे ना खूप तडतड करतात. तर छान अशी आरती झालेली, झाले लोटांगण पण झालेलं. आणि आता बाप्पाला आहे ना पुऱ्या घरभर जाताना आहे ना बाप्पाला आपल्याकडे तोंड करायचं, बाप्पाचं पाठ करायची नाही आपल्याकडे, बाप्पाचं तोंड आपल्या पोटाकडे म्हणजे आपल्याकडे. आणि पूर्ण घरभर बाप्पाचा एक राऊंड मारायचा. आरती गिरती झाल्यानंतर प्रसाद गिरसाद दिल्यानंतर जेव्हा बाप्पाला विसर्जन करायला जातो ना आपण, त्याच्या आधी पूर्ण घरभर राऊंड करायचा आणि नंतरच बाप्पाला विसर्जनाला न्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. बाय सर्व ताईंना.